ठीक आहे, म्हणजे नऊ वर्ष आम्ही सोबत आहोत. ह्या नऊ वर्षामध्ये आम्ही एकमेकांना किती ओळखतोय चांगल्या प्रकारे ते आज आम्हाला समजणार आहे, ह्याला पण आणि मला पण.
नाही, तू हारलायस.
का बोललो मी? नाही.
तू बिहेवियर बोला. मी तरी तुला लास्ट विचारलं म्हणजे तुझा आन्सर काय? स्वभाव. स्वभाव आणि पेशन्स याच्यामध्ये खूप फरक असतो.
अरे पण
म्हणजे हो, तू ह्याचं उत्तर कसं नाही देऊ शकला? काय आवडतं? मग हे प्रश्नाचं उत्तर मी तुला कसं काय देणार?
ऑब्व्हियसली.
माझ्यामधलं तुला काय आवडतं ते तू विचारलं पाहिजे असं.
माझ्यामधलं तुला काय, मला माझ्यामधलं तुला काय आवडतं? काय नाही.
Welcome back to our channel again. तर आज आहे ना आम्ही तुमच्यासाठी एक न्यू ब्लॉग घेऊन आलेलो आहोत. अं, हा ब्लॉग आहे आम्ही दोघे एकमेकांना किती ओळखतो त्याच्या रिलेटेड हा ब्लॉग आहे. आत्ता रिसेंटलीच आमची अॅनिव्हर्सरी होऊन गेली आहे, तुम्ही त्याचा ब्लॉग बघितलाच असेल. तर त्याच्यामध्ये एक गोष्ट मी ऑब्झर्व केली की आमच्या दोघांना सोबत होऊन किती इयर्स कंप्लीट झाले, म्हणजे नऊ वर्ष आम्हाला एकत्र होऊन कम ठीक आहे, म्हणजे नऊ वर्ष आम्ही सोबत आहोत. ह्या नऊ वर्षामध्ये आम्ही एकमेकांना किती ओळखतोय चांगल्या प्रकारे ते आज आम्हाला समजणार आहे, ह्याला पण आणि मला पण.
ऍक्च्युली मी हिला ओळखतो, पण हीच मला ओळखत नाही, ते कळेल तुम्हाला पुढे जाऊन.
ओ, मी तुला ओळखत नाही.
थोडंच बोलतो पण व्यवस्थित बोलतो.
मी तुला ओळखत नाही. ते आता कळेल ना.
हो, आता बघू ना आपण.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, चल.
सो मी तर खूप एक्सायटेड आहे because मला माहिती आहे माझे क्वेश्चन सगळे हिला मे बी जरा कन्फ्युज करतील, पण तिचे क्वेश्चन मला माहिती आहे सगळे का काय आहे ते.
ओ my God.
Actually ते आम्ही कसं करणार आहे, दहा क्वेश्चन मी काढलेले आहेत.
हं.
जे माझे क्वेश्चन्स आहेत त्याचा आन्सर देणार आहे सागर, ओके.
हां.
आणि जे ह्याचे क्वेश्चन्स आहेत त्याचा आन्सर देणार आहे मी. तर आता मी प्रश्न जो विचारेल माझ्याबद्दल ह्याला मी ऑलरेडी ते प्रश्न काढून ठेवले, ते तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसतील. तर त्याचं उत्तर हा देणार आहे आणि त्याचं उत्तर मी ह्याच्यामध्ये लिहिणार आहे आणि जे मी तुम्हाला तुमच्यासोबत पण इथे शेअर करेन. मग आपल्याला समजेल की मी जे लिहिले तेच तो बोलतोय का. ओके, तर आता आपण जास्त वेळ नको घालूया कारण की बाबू झोपलाय, तो उठायच्या आधी आपल्याला हा चॅलेंज कम्प्लीट करायचा आहे.
कंप्लीट केला पाहिजे.
चला स्टार्ट. फर्स्ट प्रश्न आहे, my favourite place in Mumbai. मुंबईमध्ये माझं आवडतं ठिकाण कुठलं आहे हा प्रश्न आहे. ते सर्वात आधी मी लिहिते आणि मग तू सांग. Okay, बघू नका.
okay.
मला माहिती आहे ऑलरेडी गाईज. मी एवढा तिला एक एवढं काही लपून बघायची मला गरज नाहीये.
ओके, सांग.
ऍक्च्युली हिचं मुंबईतलं सर्वात बेस्ट प्लेस कोणता आहे सांगू का मी?
हो सांगा ना.
तिचं सगळ्यात बेस्ट प्लेस आहे शिवाजी पार्क इन दादर. मीन्स तिला दादर खूप आवडतं पहिल्यापासून, because आम्ही फर्स्ट टाइम भेटलो सुद्धा दादरमध्येच. नाही, दादरला नाही भेटलेलो, पण नंतर आमचं जे काही जास्त भेटणं वगैरे होतं ते दादरलाच होतं. सो ते दादरचा प्लेस तिथे गेलं की तिला खूप बरं वाटतं आणि स्पेशली शिवाजी पार्कला. आणि तेच तिचा तो आन्सर असेल मला असं वाटतंय. तर let's see, बघू आपण, ती आता नंतर सांगेलच तुम्हाला.
माझा आन्सर रेडी आहे.
What is this? Dadar. तेच मी दादर म्हणजे शिवाजी पार्क मला.
<laughs> सागरला फर्स्ट पॉइंट भेटलेला आहे.
Okay, Next question is आहे माय फेवरेट फूड.
okay. ओके, माझा फेवरेट जेवण काय आहे? एक मिनिट. माझं फेवरेट फूड कुठलंही असू शकतं हा.
हिचं फेवरेट फूड इंडियन मध्ये या.
इंडियन बिंडियन काय नाही, एकच कुठलं तरी सांग, कुठलं आवडतं मला एकदम जास्ती.
ओके, हिला सर्वात जास्त आवडतं चायनीज फूड.
Because he Chinese lover आहे. हिला कधी पण चायनीज आणि कधी पण खाईल. झोपेतून उठवलं नाही हिला की मला अगं मी चायनीज आणलाय, मी येऊन खाईल ती. सो ते एवढं मलाही माहिती आहे.
चुप बस हो गया, ये कुछ ज्यादा भी हो गया.
हा, सो तिचं ते आहे चायनीजच आहे.
ओके, मी आता माझा आन्सर सांगते हा.
काय चायनीज आहे ना.
<laughs>
तुम्हाला वाटत असेल की मी तिने मला सांगितलं वगैरे असेल, पण असं काही नाहीये.
असं काहीच नाहीये.
एवढं आम्ही एकामेकाला ओळखतोच.
नाही नाही. चला आता नेक्स्ट क्वेश्चन काय आहे?
My favourite singer, but male या फिमेल?
Okay. नाही नाही, ते तू ओळख, ते मी नाही सांगणार, ते एवढं पण नाही हा.
ठीक आहे ठीक. अं, हिचं फेवरेट सिंगर फिमेल आहे, ती आहे श्रेया घोषाल, because तिला पहिल्यापासून ती त्यांची तिचेच गाणे ऐकत होती है ना, असं मला माहिती आहे. बट आता तिचं क्वेश्चन तिने काढलाय आणि आन्सर माझं आहे, पण ती नक्की काय लिहिते ते बघू आपण. आणि हिचा आन्सर आहे श्रेया घोषाल.
<laughs> यार हा सगळं जिंकतो यार.
I know. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मला तुझ्या तुझ्या मध्ये कोणती गोष्ट.
मला ह्याच्यातली म्हणजे मला सागर मधली कुठली गोष्ट जास्त आवडते? आता हे
तुला ओळखायचंय. ओके, हे माइंड बी तुझ्यासाठी टफ असू शकता.
माझ्यातली तुला कोणती गोष्ट आवडते? तुझ्यातली मी सांगू शकतो, बट माझ्यातली काय आणि ती तुला आवडेल?
येस,
माझ्यातली एकच गोष्ट आहे माझ्यामध्ये, ती म्हणजे माझं माझा स्वभाव. माझा स्वभाव तुला खूप आवडत असेल because मी खूप शांत डोक्याचा आहे. तुलाही ते चांगलं माहिती आहे आणि मी खूप शांतपणे कोणत्याही गोष्टी हँडल करतो. बट मला जर तेच वाटतं. आता हिचं काय माहिती का आन्सर असेल.
म्हणजे तुझा स्वभाव, राईट?
येस.
तर आता तुम्ही माझा आन्सर बघा. ओके,
काय मला माहिती पेशन्स तेच झालं.
तर अशा प्रकारे ह्याचं हे उत्तर चुकलेलं आहे.
ए बाबा, patience.
No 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 no,
मग शांत मग शांत का बोललो मी? मला माझं शांत का बोललो मी?
नाही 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 नाही, तू हरलाय.
नाही.
तू बिहेवियर बोला. मी तरी तुला लास्ट विचारलं, म्हणजे तुझा आन्सर काय? स्वभाव. स्वभाव आणि पेशन्स याच्यामध्ये खूप फरक असतो काय?
अरे पण शांत डोक्याचं आहे मी, ते पण बोललो मी त्या क्वेश्चन आन्सर मध्ये माझं ते पण होतं.
नो नो नो,
सॉरी.
नाही नाही, तू हरला, ऍक्सेप्ट कर तू.
नाही नाही नाही, ठीक आहे चल, ठीक आहे.
ठीक आहे.
मला ह्याच्यामधली जी गोष्ट आवडते ती आहे म्हणजे पेशन्स.
ठीक आहे
त्याचा पेशन्स लेवल खूप जास्ती आहे. खूप पेशन्स आहे ह्याच्यामध्ये. कुठलीही गोष्ट तो पेशन्सनी हँडल करतो आणि मलाही तो खूप पेशन्सनी हँडल करतो. माझं सध्याचं ड्रीम काय आहे ते ह्याला ओळखायचं आहे.
ठीक आहे, तुम्ही लिहा, मला माहिती आहे तुमचं काय ड्रीम आहे. करंटली हिचा ड्रीम सध्या आहे, आम्ही आता सध्या युट्यूब, तुम्हालाही माहिती आहे, आम्ही युट्यूब करतो, बट ते आता युट्यूबमधून आमचं अजून ते चॅनल मॉनिटाईज नाही झालंय.
हा.
सो then तिला त्याचीच वेट करते ती. ठीक आहे, मी सुद्धा करतोय, बट मला असं वाटतं आन्सर तेच असेल. आता बघू ती नक्की काय सांगते आपल्याला या तिच्यात आन्सर काय आहे ते. काय युट्यूब ग्रोथ तेच झालं ना मग.
येस, ह्याचा आन्सर बरोबर आहे. चलो नेक्स्ट. फ्युचर ड्रीम काय आहे त्यात तुला ओळखायचं. ओके.
फ्युचर ड्रीम, आत्ताच ज्याच्या आधीचा जो क्वेश्चन होता त्याच्यामध्ये त्याचा आन्सर आहे. तिला इन्फ्लुएन्सर बनायचं आहे, तेच ना मग?
बोल बोल.
हा, ऑब्व्हियसली. आणि आमचं एक ड्रीम होम, बस, अजून काही नाही हिचं फ्युचर ड्रीम, मला असं असं वाटतंय.
दोघांपैकी एक सांग.
असं थोडी ना असतं.
नाही, कारण मी एकच लिहिलंय. मी दोन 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 ऑप्शन नाही येत जाईल. आपण इथे काय एमसीक्यू नाही खेळत आहे.
हा, ठीक आहे ते ठीक आहे. ते आता ते आधीच्या क्वेश्चन मध्ये त्याचा माझा पहिला हे आन्सर होतच की ते युट्यूबचा ग्रोथ आणि आताचा असेल फ्युचर म्हटलं तर ड्रीम होम असेल, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
आत्ताच काय एकच सांग.
घर तेच आहे.
<laughs> हे पण राईट दिलेलं आहे.
म्हणजे
Oh my God.
ठीक आहे.
आता
What is my weakness?
Yes, माझा विकनेस काय आहे किंवा असं असं बोलू शकते की माझा वीक पॉइंट काय आहे.
हिचा विकनेस हिचा टेम्पर आहे, because हिचा टेम्पर एकदा सुटला ना मग ती येडी होती जरा.
तुम्हाला
अरे मग हे रिअलिटी खरं जे आहे ते आहे असं. तर मला असं वाटतं की हिचं थोडं तेच असेल आन्सर किंवा
हो गया.
ठीक आहे.
याच्यात मिलेगा.
हा, ठीक आहे.
तर आता माझा आन्सर बघा काय. बाई, ह्या प्रश्नाचं उत्तर तू देऊ नाही शकला, because तुझं हा प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे. हाव.
मला दाखव तरी काय आन्सर आहे.
पहिले मी त्यांना दाखवते.
What is this? My husband. Oh my God, खरंच?
खरं म्हणजे हो, तू ह्याचं उत्तर कसं नाही देऊ शकलास? ऑफकोर्स माझा वीक पॉईंट तू आहेस, माझा वीकनेस तू आहेस.
बट वीकनेस मी मी तुझा स्ट्रॉंग पॉईंट असला पाहिजे, वीक पॉईंट थोडी असला पाहिजे.
तू माझा वीक पॉईंट आहे.
चल थोडी असतं, बट वीक पॉईंट थोडी कसला असला पाहिजे यार, नवरा हा स्ट्रॉंग पॉईंट असतो.
मी तुला कधी पण बोलते जेव्हा ते तर आहेच, पण जेव्हा पण कधी ना मी लो फील करते किंवा ना मला हर्ट होतं ना, तर हा त्याच्या त्या गोष्टीमधला माझा वीकनेस आहे.
हा मग
म्हणजे मला जास्तीचे हर्ट कोण करू शकतं ह्या पूर्ण वर्ल्ड मध्ये, तर हा तोच माणूस आहे. बाकी कोणी मला काहीही बोललं ना, मला काहीही फरक पडत नाही.
कारण की मी थोडंच बोलतो आणि मुद्द्यानुसार बोलतो आणि हिला असं लागतं.
हा, ते तो खूप जास्ती मला लागतं, त्याच्यामुळे हा माझा खूप मोठा वीक पॉईंट आहे. म्हणजे फक्त असंच नाही की भांडणांमध्ये, म्हणजे हा आजारी असेल, ह्याला काय झालं असेल, हा सॅड असेल किंवा हा रागात असेल, हा मला काय बोलला असेल, सगळ्याच बाबतीमध्ये हा माझा वीक पॉईंट आहे. हा बोलला त्याचा खूप फरक पडतो आणि मी खूप जास्त ह्याच्यामध्ये जाते.
समजलं आता तुला माझा वीक पॉईंट तू आहेस.
ठीक आहे.
तू.
ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन.
क्वेश्चन आहे पण मोठ्याने बोलताना ऐकायला गेलं पाहिजे.
ही हिचा नेक्स्ट क्वेश्चन आहे की I am emotional या प्रॅक्टिकल? ते इमोशनल आहे का प्रॅक्टिकल आहे?
मला मी झोपेत पण देईन, because ही ना नेहमी इमोशनली विचार करते.
थोडा.
प्रॅक्टिकली मी स्वतः तिला दहा वेळा सांगतो की प्रॅक्टिकली विचार कर, प्रॅक्टिकली विचार केला पाहिजे. ठीक आहे, इमोशनली आपण करतो ते मनातून, बट कधी कधी डोक्याने पण विचार केला पाहिजे प्रॅक्टिकली, बाबा हा असं पण होऊ शकतो. सो then ती इमोशनली विचार करते. मला असं वाटतं हा त्याचा आन्सर असेल इमोशनल.
येस, बरोबर उत्तर दिलेलं आहे.
हम्म.
आता कुठला आहे?
आता आहे माय ड्रीम कंट्री.
येस, माहित नाही तुला?
अच्छा.
एक
एक मिनिट, मला लिहू दे.
काय म्हणतो तू? लिही नाही तर नको, म्हणजे तुझं बघायचे नाही.
थांब, मला लिहू दे ना.
तुझं ड्रीम कंट्री आहे, याच्या ड्रीम कंट्री आहे दुबई, because तिला तिकडचं मून टावर बघायचं आहे ना.
तू बोल, मी ते सांगते.
हा, हिला तिकडचं मून टावर बघायचं आहे, म्हणून तिला ते त्या कंट्रीत जायचं आहे तिला एकदा.
ओके, आता माझा.
What is this? Dubai Moon Tower.
Yes, हे बरोबर आहे.
Because he out of कधी जायचं विचार करते, ते तिकडेच जायचं आहे.
तिकडे कधी कंप्लीट होणार माहिती नाही. मला जायचं तिकडचा मून टॉवर बघायचं. सगळेजण आयफेल टॉवर बघतात, बुर्ज खलिफा बघतात, पण मला मून टॉवर बघायचं.
आणि ही मून टावर.
I don't know का, पण मला बघायचा आहे तो.
ठीक आहे, आणि
लास्ट क्वेश्चन आहे माय रिसेंटली फेवरेट हॉबीज.
हॉबीज.
याचे हॉबीज आहेत नाही? आहेत आहेत खूप सारे आहेत. आता मला मला इकडे पूर्ण लिस्ट निघेल.
आता रिसेंटली जे सांगायचा, एक मिनिट पहिला मी लिहिते. तू.
रिसेंटली सध्या तर तिचे दोनच चालू आहे. एक तर रायटिंग, because ती स्टोरीज वगैरे लिहिते, सो ते तिचं आता सध्या ते हॉबी आहे आणि ती खूप मनापासून लिहिते सगळ्या गोष्टी. आणि नेक्स्ट यूट्यूब क्रिएटर, जसं तिला व्हिडिओ बनायला खूप आवडतात. आपण हॉबीजमध्ये काय, जे खेळायला आवडतं, जे कोणत्याही गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करायला आवडतं, त्याच गोष्टी आहे. तर ह्या दोघांमधला एक असेल या किंवा दोन्ही असेल, मला माहिती नाही. आता तिचा आन्सरचं बघू काय येते ते. सो काय ते रायटिंग अँड इटिंग.
एडिटिंग.
अच्छा, एडिटिंग आहे, मला वाटलं एडिटिंग आहे. ओके, सो रायटिंग हे बरोबर आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा झाले, सात,
पाच, सहा, सात, आठ. आठ प्रश्नांची उत्तरं तू बरोबर दिलेली आहेस आणि दोन प्रश्नांची उत्तरं तू चुकीची दिली आहेस. तर सागरला मिळतात टोटल एक पॉइंट.
एट पॉइंट. पॉइंट्स मला तुझे ऑलरेडी एक मी सांगितलं, एट पॉइंट्स मी सांगितले तुझ्याबद्दल.
येस.
बापरे, मला तर टेन्शन आलं आता. तर काय, तर आम्ही सेकंड सेकंड पार्ट स्टार्ट करतो आता. सागर अं, सागरची अं, बारी आहे, म्हणजे मला आन्सर द्यायचे आणि त्याचे क्वेश्चन्स आहेत. ओके, चला आपण पटकन स्टार्ट करूया. हम्म.
सो आता माझे क्वेश्चन मी तिला दिलेत, त्याचा आन्सर तिला द्यायचा आहे आणि मी ते आन्सर तुम्हाला दाखवेल की मला काय वाटतं त्याच्याबद्दल. ठीक आहे, ते मी वाचू का?
बापरे बाळा, हे प्रश्न तू कसे लिहिले?
आता उत्तर द्या त्याची उत्तर.
Okay, my favourite place. काय तुझं फेवरेट प्लेस?
तुला माहिती आहे.
हम्म. म्हणजे कुठे मुंबईमध्ये? मी असं पर्टिक्युलर लिहिलं होतं.
असं कुठे नाही, मुंबई वगैरे कुठे पण. मला कुठे जायचं असं जाऊशी वाटतं किंवा माझी आवडती जागा कुठे?
मुंबईमध्ये की मुंबईच्या बाहेर?
इंडियामध्ये कुठे पण.
ओके, इंडियामध्ये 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 नाही.
हम्म.
केरळ, केरळ.
ओके, हा झालं.
हा, दाखव तू आता.
अं, माझा आन्सर आहे गोवा.
थोडासा पुढे कर बाळा.
गोवा, because ऑब्विसली, कारण की मला गोवा का आवडतो, फर्स्ट टाइम मी आम्ही तरी कमी कुठेतरी गेलेलो फिरायला, म्हणजे मित्र सर्व काही, ते म्हणजे गोव्याला.
Goa आवडतो तुला?
नंतर माझ्या फॅमिली सोबत मी गेलेलो आणि आम्ही सुद्धा दोघे सुद्धा तिकडेच गेलेलो आणि मी थर्ड टाइम तिथे जाऊन आलोय आणि एक नंबर प्लेस वाटला. आउट ऑफ मुंबई आम्ही बाहेर जास्त कुठे गेलो नाहीये, पण गोव्याला गेलोय, मस्त वाटलं तिकडे. That's it.
तुला गोवा आवडतो?
Obviously.
Goa आवडतो?
मग काय आवडतं दुसरं बोल.
नाही, गोवा छान आहे, पण हा तो मध्ये मला बोलला होता की मला केरळ खूप छान आहे, मला केरळला जायचंय.
जायचंय, छान आहे, मी बघितलं डोरेमॉन जे बघून आलो मी त्याच्याबद्दल नाही बोलणार ना. ठीक आहे.
माय हॉबी, याची हॉबी याची हॉबी ना म्हणजे एकतर तो आहे बिझनेसमॅन, ऑफकोर्स बिझनेस करणं त्याची हॉबी आहे. आणि सेकंड ना मला असं वाटतं की ट्रेडिंग, ते पण त्याला करायचं आहे, तो मला बोलतोय, ते पण त्याला करायला आवडतं. अं, हा, मग ह्या दोनच.
इथं खेळण्याची आणि सेकंड म्हणजे जे मला आवडतं. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे क्रिकेट आणि सेकंड आहे ट्रेडिंग. तर ट्रेडिंग ही मी एक्झॅक्ट बघित आन्सर दिलाय, सो then तिला एक पॉईंट देऊ आपण हा. बरं.
My favourite YouTuber Shriman.
सारखी त्याचीच तारीफ असतो. अरे त्याचे ब्लॉग बघ, काय भारी माणूस आहे, किती मस्त ब्लॉग काढतो तो, तो ज्या पद्धतीने बोलतो ते मला खूप आवडतं. मध्ये हिंदी मध्ये मराठी एकदम भारी वाटतं, एकदम कॉमेडी वाटतं. असं हा बोलतो, त्याचीच तारीफ करत असतो.
आणि माझा आन्सर आहे
सिरियसली यार?
एक्झॅक्टली.
हा, बरोबर आहे.
सो मी आवडतो मला त्याचा ब्लॉग बघायला.
Okay, my favourite movie.
हम्म.
बापरे.
नाव नाही आठवते, पण त्या पिक्चर मध्ये ऋतिक रोशन आहे, हे बरोबर आहे ना?
तू सांग ना, मला काय विचारते?
ऋतिक रोशन आहे त्या पिक्चर मध्ये. त्या पिक्चरचं नाव काय आहे? अं, जिंदगी ना मिलेगी दोबारा.
ठीक आहे, सांगा.
चुकीचं आहे? बोलली ना मी, जिंदगी ना मिलेगी दोबारा.
सांगतो मी. ठीक आहे, आता तुम्ही बघा. एक्झॅक्टली, ऍक्च्युली तेच आहे. मी शॉर्टकट मध्ये लिहिलंय, जिंदगी ना मिले दोबारा, ऋतिक रोशन, अं, फरहान अख्तर आणि अभय देओलचा पिक्चर आहे.
ओके, हे पण बरोबर आलं. तिथे टिक मार्क कर, Tick mark कर.
फ्रेंड्स वरती आवडतो मला picture.
My first love.
आवड म्हणजे मला कोण जास्त आवडत होतं?
तुला कोण आवडत होतं?
सरच हा, First first love.
Gym.
लिही बाबा, तू लिही, बघू आता काय लिहितो. तुझं लिहिलेलं मला कळत पण नाही, दोघीच टाकायचं नको नको तू तोंडाने बोलते.
My first love is my mom. Obviously सगळ्यांची फर्स्ट लव्ह म्हणजे त्यांची आईच असते आणि माझ्यासाठी तर माझ्या आईच आहे. सो हा पॉईंट इथला गेलाय.
ओके, फर्स्ट लव्ह मॉम. नाही पण तुम्हाला बोलायचं, मला सगळं, मला जिम आवडते करायला.
ऑब्व्हियसली त्यांची हे हॉबी आली, मला आवड आली यामध्ये.
ठीक.
लव लवला थोडी आपण त्याला काही बोलणार.
येस, पहिल्या प्रेम सगळ्यांचं आईच असते, ऑफकोर्स यार, आईसाठी एक
माय फेवरेट वर्क हे काय म्हणजे?
मला सर्वात जास्त कोणतं काम करायला आवडतं? असे क्वेश्चन घेतलेत ना की त्याचं उत्तर तुला शोधायला थोडा वेळ लागेल.
तुझ्या बिझनेस रिलेटेड तुझं जे काम आहे ते तुला करायला आवडतं.
Just like
just like काय, तुझ्या बिझनेसमध्ये जे तुझे काम आहे ते तुला करायला आवडतात. फॉलोअप घेणं, त्याच्यानंतरला मीटिंगला जाणं, ऑर्डर्स काढणं, मीटिंग अटेंड करणं, हे सगळं.
ऑब्व्हियसली मला फॉलोअप घेणं खूप आवडतं प्रत्येक गोष्टीमध्ये.
हा.
माझ्यामधलं नेक्स्ट क्वेश्चन, माझ्यामधलं तुला काय जास्त आवडतं? म्हणजे
माझ्यामधलं तुला सर्वात जास्त काय आवडतं? माझ्या
तुझ्यामधलं मला काय आवडतं? तर हे प्रश्नाचं उत्तर मी तुला कसं काय देणार?
ऑब्व्हियसली
माझ्यामधलं तुला काय आवडतं ते तू विचारलं पाहिजेस ना.
माझ्यामधलं तुला काय मला माझ्यामधलं तुला काय आवडतं? काय? ठीक आहे, काम कर. काय ते?
ठीक आहे रे मी. माझ्यामधलं तुला काय आवडतं?
माझ्यामधलं तुला काय आवडतं?
हा,
माझ्यामधलं तुला काय आवडतं असं विचारलंय मी. माझ्यामधलं तुला काय आवडतं?
त्याचं उत्तर ऑलरेडी मी दिलंय.
काय?
पेशन्स. तुझ्यातले पेशन्स मला आवडतात.
ठीक आहे ना, माझ्याकडे उत्तर आहे त्याचं.
अरे मग मला काय आवडतं ते ते मी तर तू मला विचारलं पाहिजे, तू काय मला विचारतो?
ठीक आहे, हा क्वेश्चन कॅन्सल कर. नेक्स्ट क्वेश्चन विचार.
अरे मग झालं होणार.
मग मी तुला नंतर देतो ना एक क्वेश्चन, मी बोलतो तुला.
ठीक आहे.
ठीक आहे. माय फेवरेट फूड.
हा.
एक मटन आवडतं. मटन पण खूप आवडतं त्याला.
खूप खूप जास्त काय आवडतं तर मला ते खाऊन वैताग नाही येत. तू सांगितलं तेच ठीक आहे, तर माझं उत्तर द्यायचं. दाल राईस. माझ्यासाठी दाल राईस एकदम बेस्ट आहे. मला काही नसलं, डाळ भात असलं आणि भाजी कोणती.
नाही रे सांग, तुला कधी पण मला बोलले ना काय बनवलं जेवायला, फ्राय राईस बोलले ना, तोंड लगेच वाकडं करतो.
नो नो, दाल राईस मला ऑल टाइम फेवरेट आहे माझा.
काय खोटं.
मला चिकन मटन नाही लई चालेल, पण मला दाल राईस आवडतो.
ये सब बीच में चेंज कर दिया है.
ठीक आहे. नो नो.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
सगळ्यात झाले काही झालं.
My future dream. Of course dream home. Dream होमच आहे तुझं पण, तेच आहे.
ते प्रत्येकाचं तेच असेल. ड्रीम होम आणि ड्रीम कार.
हो माय गॉड, कार आता रिसेंटली ऍड झालाय त्याचा.
आयुष्य असं नाही, आधीपासून होतं, बट ते बघू आपण आपल्या फ्युचर मध्ये हे मे बी बघताय.
कार आता रिसेंटली ऍड झालंय. सर्वात जास्त हॅपीनेस कधी होतो?
म्हणजे कशा बाबतीत?
कशा बाबतीत त्याचं उत्तर तू द्यायचंस. मला सर्वात जास्त हॅपीनेस कशात आहे या कधी होतो?
जेव्हा त्याला ऑर्डर प्लेस होते, कुठली पण ऑर्डर कन्फर्म होते तेव्हा त्याच्या कामा रिलेटेड, आणि जेव्हा तो घरी येतो आणि जेव्हा त्याला दरवाजा उघडल्यानंतर त्याला बाबू जेव्हा समोर असतो आणि तो त्याच्याकडे जातो पळत पळत, तेव्हा एकदा तेच असू शकतं.
सबके साथ. Because मला सर्वात जास्त कधी आवडतं जेव्हा सगळेजण असू, फ्रेंड्स, फॅमिली, कलिग्स, सगळ्यांसोबत असू तर मला एकदम हॅपीनेस असतो. तेव्हा मी मी एकदम स्ट्रेस फ्री असतो. नाहीतर काय ते आपण रोजच्या लाईफ आपण जगतो, सकाळी जायचं ऑफिसला, संध्याकाळी घरी यायचं, जेवायचं झोपायचं, त्याच गोष्टी. पण कधीतरी आपण सगळ्यांसोबत भेटतो, सगळ्यांसोबत एन्जॉय करतो, आपलं काही बोलणं वगैरे होतं, तर ते मला खूप जास्त आवडतं. तर त्यामध्ये मला हॅपीनेस भेटते. फ्रेंड्स बरोबर मजा करतो आपण, फॅमिली बरोबर, कलिग बरोबर.
किती बरोबर आहे ते सांग. आता हे माझा चुकलेलं आहे बरं, म्हणजे तुला बाबू घरी आला तुला हॅपीनेस होत नाही?
अरे अरे ऑब्विसली ते तर आहेच, ते तर घरात आणि वाजले काय नऊच झाले. शेवटचा क्वेश्चन आता माझा आहे तिच्यासाठी, तो मी तिला दिला नाहीये, तो माझ्या डोक्यात आहे आणि तो मला तिला विचारायचा आहे.
हम्म. हम्म.
तो हा आहे की
आणि तू ठरव.
की हिच्यातलं मला काय आवडतं याचं उत्तर देतो तुम्हाला.
म्हणजे माझ्यातली कुठली गोष्ट तुला आवडते त्याचं उत्तर मला द्यायचं.
येस. हो.
अं, मला असं वाटतं अंडरस्टँडिंग आणि सपोर्ट सपो सपोर्टिंग आहे मी त्याला. प्रत्येक गोष्टीमध्ये मी सपोर्ट करते त्याला. असं कधी एकट्याला मी सोडला नाही आहे, सोडला पण नाही आहे. सो ती एक गोष्ट आहे.
सो हिचा स्वभाव मला खूप जास्त आवडतो, कारण की ही कशी असो पण हिचा स्वभाव खूप छान आहे.
कशी आहे असं म्हणजे What do you mean?
म्हणजे याचा स्वभाव मला आवडतो, कारण की ही कधी कधी ना इथून जास्त विचार करते आणि इथून खूप कमी विचार करते. तसा मी नाहीये, मी इथून पण विचार करतो आणि इथून थोडा कमी विचार करतो, because पुढचा पण विचार करावा लागतं. एक असं आहे हाय तर जगून घे, पण मी काय बोलतो आत्ता ठेवलं तर पुढे कामी येईल. असं आमच्या दोघांची अंडरस्टँडिंग आहे त्याच्यामध्ये. तर दोघेही बॅलन्सिंग असे, दोघांतून एका ग्रुपला असते तर मग आज आम्ही एका डायरेक्शनला असतो.
पण ह्याच्यामुळे बॅलेन्सिंग चालते. आणि हेच आमचं आजचं चॅलेंज होता. तुम्हाला कसं वाटलं नक्की आम्हाला सांगा. तुला काय बोलायचं याबद्दल?
आपण असं बोलतो त्याला लोक सांगत नाही.
ठीक आहे, एक दिवस सोपा नाही तर तुम्ही आम्हाला सांगते.
हा, ते पण आहे. ऍक्च्युली होतं ना माहिती का, आम्ही ब्लॉग्स वगैरे करतो तर आम्ही अशी ना अपेक्षा ठेवत नाही कोणाकडून. असं आम्ही बोलतो की तुम्ही शेअर करा वगैरे, तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. पहिला मी बोलायचे, पण आता मी बोलत नाही, बरोबर ना?
हम्म
कारण की मग ते बोलून मग ते येणार ना, ते खूप जास्ती हर्ट होतं. मग हा मला एक दिवस म्हणाला की तू बोलू नको, जेव्हा आपला कुठला ब्लॉग किंवा कुठली शॉर्ट्स कोणाला आवडेल तर ते स्वतःहूनच आपल्याला कमेंट्स करतील की तुम्ही छान करताय वगैरे, आणि तो दिवस नक्की येईल असं तो मला म्हणाला होता. सो मग तेव्हापासून मी म्हणतच नाही की कमेंट्स वगैरे करा म्हणून. सो असा आमचा चॅलेंजिंग व्हिडिओ होता, पण त्याच्यामध्ये किती मी बरोबर लिहिले ते तर सांग, ते तर बोललाच नाही.
होता. हा, ऍक्च्युली मुद्द्याचं आपण विसरलो. जे राईट आन्सर झालेत ऑनली फाय, पाच. आता ही किती जास्त मला ओळखते बघा, तुम्हीच बघा. माझे उत्तर आले आठ हिच्याबद्दल. मी आठ उत्तर हिचे सांगितले आणि हिने फक्त माझे पाचच उत्तर बरोबर सांगितले. तर विचार करा, मी जास्त हिला ओळखतो हिच्यापेक्षा.
तू प्रश्न असे मला विचारले आउट ऑफ लेवलचे.
ऑब्व्हियसली मग क्वेश्चन मग असं ते तर बेसिक मला ते माहिती आहे मी कोणतं काय खातो काय करतो. असं वेगळं विचारा कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन. मग तेच मी विचारलं आणि तिला त्यामध्ये कन्फ्युजन झालं. बट त्याच्यामध्ये ती हारली आणि मी जिंकलो. आजचा विनर आहे मी.
And she's here to.
So तुला कसं वाटलं?
एकदम भारी वाटलं, एकदम मस्त वाटलं.
अशा तऱ्हेने आपण ब्लॉग एंड करू आणि भेटू आपण नवीन ब्लॉग मध्ये next time.
Bye, take care.
Bye.